शिर्डीच्या वैभवात आणखी एक अभिमानास्पद बाब समाविष्ट झाली असून शिर्डीचा भूषण ठरलेला चैतन्य संजय कोते याची भारतीय नौदलात नेव्ही ऑफिसर म्हणून निवड झाली आहे. त्यामुळे संपूर्ण शिर्डीकरांच्या अभिमानामध्ये भर पडली आहे. कोते परिवारातील कैलासवासी संजय कोते यांचे चिरंजीव आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणी सदस्या श्रीमती जयश्री संजय कोते यांचा मुलगा चैतन्य संजय कोते याची नुकतीच भारतीय नौदलामध्ये नेव्ही ऑफिसर म्हणून नियुक्ती झाली आहे. ही बातमी समजताच संपूर्ण शिर्डीमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. शिर्डीमध्ये परतल्यावर चैतन्याचे फटाक्यांच्या आतषबाजीत, ढोलताशांच्या गजरात आणि फुलांच्या वर्षावानं भव्य स्वागत करण्यात आले. शिर्डीतील ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या स्वागत सोहळ्यासाठी उपस्थित होते. याप्रसंगी चैतन्य कोते यांनी आपल्या निवडीविषयी अधिक सांगितलंय.
आता सगळ्यात पहिले तर हेच प्रवास चालू झालेला. तसं मम्मीने सांगितलं का असंच मी सेवन्थ एटला असताना पप्पा आणि ते असेच बसलेलो आम्ही, तर मला विचारलेलं काय करायचंय. तर मग मी एकदा इकडे गेलतो नगरला, तिथं म्युझियम पाहिलेलं टँकचं. तर मग ते बघताना मला तेव्हापासून इंटरेस्ट वाटलेला का नेव्हीत आर्म फोर्सेसमध्ये जायचंय. परत मग पिक्चर्स वगैरे ते तर चालतच, ते पाहून अजून प्रेरणा आली का जायचंय, काहीतरी करायचंय देशासाठी. तर मग ते हे करून मी पप्पाला म्हटलेलो का मला आर्म फोर्सेसमध्ये जायचंय. मग त्याच्यानंतर पप्पा म्हणे, बघ तू म्हणतोय ते करून दाखवायचं.
मान्यवरांनी कोते कुटुंबानं केलेला संघर्ष आणि चैतन्याची जिद्द यामुळे त्यांना आपल्या मेहनतीच्या जोरावर स्वप्न पूर्ण केल्याचं म्हटलं. भारतीय नौदलात त्याची झालेली निवड ही केवळ कोते परिवारासाठीच नव्हे तर संपूर्ण शिर्डीवासियांसाठी अभिमानाची बाब असल्याचं उपस्थितांनी मनोगतातून सांगितलं.
ते गोंदकर सरांच्या तिथं राहायला होते. त्यावेळेस आमचं घर आणि त्यांचं घर म्हणजे एक बांध होता. दीपक आमच्या डॉक्टरांच्या वर्गात शिकायला होता आणि माझ्या वर्गात शिकायला होता. अतिशय हालाकीची परिस्थिती. ते गोंदकर सरांकडं कामाला होते, ट्रॅक्टर चालवण्यासाठी किंवा इतर कामासाठी. आणि जेमतेम परिस्थितीत ते मुलं मोठे झाले. कोते गल्लीत त्यांची जागा होती. सुदैवानं संजू त्याची नंतर ड्रिंकची सवय सुटली आणि तो कामाधंद्यात आला आणि आज खऱ्या अर्थानं शिर्डीकर असण्याचा अभिमान मला या निमित्तानं होतो का जे लेकरं बिना आईबापाचे असतात त्या आयुष्यात खरंच मोठं होतात. याचं ज्वलंत उदाहरण चैतन्य आहे. आमची आई सुद्धा आम्ही लहान असताना 9 महिन्याचं असताना वारली होती. आज माझा मोठा बंधू डॉक्टर आहे आणि मी राजकीय भारतीय जनता पक्षाचा शिर्डी शहराचा अध्यक्ष आहे. माझी बायको बांधकाम सभापती आहे. ज्यांना आईवडील नसतात ते मुलं कर्तृत्वान निघतात. ज्या ज्या आईबापांनी संघर्ष केला मुलांसाठी, माझे वडील तिसरी चौथी शिकलेले होते बापू, त्यांना कधीच कळालं नाही डॉक्टर कसं होता, काय पेपर द्यावा लागतो, काय करावा लागतो. पण ते कोणाला पण म्हणायचे, माझ्या पोराला मला डॉक्टर करायचं.
कायम. आणि संध्याकाळी त्यांना घरी येता येत नसायचं, कुठंतरी पडलेले असायचे. आम्ही दोघं भाऊ जायचो, त्यांना उचलून आणायचो. अक्षरशः ह्या मुलांनी, ह्या ताईंनी आणि दीपकच्या मिसेसनी यांनी नवरा गेल्यानंतर किती हाल होतात समाजात, त्यांनी जे भोगलं असेल ना, पण त्यांनी त्यांचे संस्कार सोडले नाही. त्यांनी ते संस्कार त्यांच्या लेकराबाळांना दिले आणि आज शिर्डीच्या गौरवामध्ये पहिला नेव्ही ऑफिसर शिर्डीला जर कोणी दिलं ताई, तर तुमच्या मुलाने दिला, तुमच्या कुटुंबाने दिला. मी शतशः प्रणाम करेल का संजू भाऊंना आणि दीपकरावला वरतून या कदाचित ते बघत असतील, त्यांच्या मनाला एक मोठं समाधान या निमित्तानं लाभत असेल का आपण नाही पण आपलं नाव छातीवर लावून हिंडणारा माझा मुलगा आज शिर्डीत नेव्ही ऑफिसर म्हणून आला. आणि मला ताईंनी सांगितलं 10:45 वाजता का भाऊ माझ्या मुलाचा welcome कार्यक्रम ठेवायचा आहे आणि मी तो ठेवलाय 11:30 वाजता. मी राहुरीच्या पुढे होतो, पुण्याला चाललो होतो. मी म्हटलं नाही, ह्या कार्यक्रमाला आपल्याला जावं लागेल. तशी संजू भाऊला श्रद्धांजली आणि दीपकला श्रद्धांजली आपल्याला व्हायचा मोका मिळाला नाही. या निमित्तानं आज या ठिकाणी मी विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना, 2 मिनिटं जागेवर उभं राहू, दीपकला आणि संजूला आपण जागेवर श्रद्धांजली देऊ.
आज आपण सर्वजण चैतन्य संजय कोते यांच्या स्वागतासाठी इथं जमलेलो आहोत. आता रवी तात्यांनी सांगितल्याप्रमाणे जयश्रीताई असेल, त्याचप्रमाणे शोभाताई असेल, यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये दीपक तसेच संजयचं निधन झाल्यानंतर मुलांना चांगल्या चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं आणि जयश्रीताईंनी सुद्धा म्हणजे खरोखरच म्हणजे त्या मुलांना म्हणजे जे शिक्षण घ्यायला पाहिजे होतं त्याच्याही पेक्षा उच्च दर्जाचं शिक्षण शिर्डी शहराच्या मानाचा मुद्रा या ठिकाणी मी त्यांना अर्पण करतो. खरोखरच त्यांनी शिर्डीकरांचं नावलौकिक या नेव्हीमध्ये कमवलेलं आहे आणि कोते कुटुंबामध्ये खरंच चांगल्या प्रकारचं यांनी ठिकाणी शिक्षण घेऊन या ठिकाणी नेव्हीमध्ये जॉईन मागच्या वर्षी केलं आणि आता जॉईनिंग ट्रेनिंग आज झाल्यानंतर आता जॉईनिंग होणार आहे. मी खरोखरच या निमित्ताने दोन्ही ज्या महिला आहेत त्यांनी खरोखरच त्यांचे पती गेल्यानंतर हे काय आता रवी तात्यांनी सांगितलं, खरोखरच काय अडचण येते, काय निर्माण होते त्यांना माहिती आहे. पण खरोखरच प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी मुलाचं शिक्षण केलं आणि सर्वांना आदर दिला, त्याबद्दल मी त्या दोन्ही महिलांचं या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि मी चैतन्याला या ठिकाणी शिर्डी शहराच्या वतीने मी सर्वांच्या वतीने पुढील भावी कार्यास शुभेच्छा देतो आणि आपलं
का मम्मी तुला आता काय पाहिजे या शब्द तिने तिथं मला वापरला. तुला आता काय पाहिजे ते मला सांग. का जेव्हा तो यायचा त्याला सतत सतत बोलायचे, तू आला का माझा खर्च होतो, तुला हे लागतं ते लागतं. तर तिथं गेलं त्यांनी एक गोष्ट विचारली, आता तुला काय लागतं ते सांग मला, तू काय टोमणे मारायची का तू आल्यावर खर्च, तुझ्यामुळे खर्च होतो खर्च होतो. पण माझं स्वप्न काय, त्यांचं स्वप्न त्यांनी साकार केलं. सगळ्यांचे मी आभार मानते, बापू तुमचे पण मानते, सहकार्य तुमचं पण होतं.
चैतन्याच्या यशामुळे शिर्डीकरांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू दाटून आले होते. लहानपणापासूनच शिस्त, मेहनत आणि देशसेवेची भावना जोपासणाऱ्या चैतन्यानं आज ती प्रत्यक्षात सिद्ध केली आहे. त्याच्या या यशामुळे शिर्डीतील अनेक युवकांना प्रेरणा मिळणार आहे. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.